नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण ही दागिन्यांची पॉकेट असो, ही दागिन्यांची पॉकेट आपण फेकून देतो, तर याचा म्हणजे फेकून न देता याचा कसा तुम्ही वापर करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, तर समजा आपण शिलाई काम करत असू किंवा कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टी असतील, वस्तू असतील, तर इथे बघा माझ्या शिलाई मशीनच्या सुया असतात भरपूर साऱ्या, त्यानंतर बॉबिन असतात, म्हणजे फॉल बिडिंगच्या वेगळ्या असतात, आपण शिवणकाम करतो त्याच्या वेगळ्या असतात. तर त्या बॉबिन ठेवायला बारीक स्क्रू वगैरे असतात त्याचे, तर म्हणजे त्याच्यामध्ये आपण ठेवले तर टेन्शन राहत नाही. प्लेट्स असतात वेगवेगळ्या, तर याच्यामध्ये ठेवल्या तर तुमच्या वस्तू इकडे तिकडे जाणार पण नाही, पटकन आपल्याला शोधून लगेच मिळू शकतात. तर याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर बघा मी कसे पॉकेट लावलेले आणि समजा एकदम परमनंट ठेवायचं असेल तर तुम्ही गम वगैरे पण लावून ठेवू शकता. तर समजा तुमच्याकडे पर्स आहे आणि पर्सला बिलकुलही कप्पा नाही, खाली एक म्हणजे कप्पाच नाही आहे, तर तुम्हाला समजा सुट्टे पैसे ठेवायचे असेल किंवा नोटा वगैरे ठेवायचं असेल तर पॉकेटला बघा मी पिन लावून घेते आणि एक साईडला आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. बघा मी कसं लावते, पिन लावून घ्यायची आपल्याला, सेफ्टी पिन. आणि याच्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे सुट्टे पैसे समजा आपण भाजीला कुठे जवळ गेलो तर त्याच्यामध्ये पण ठेवू शकतो. आणि असंच सेम आपण भाजीला समजा गेलो तर आपल्याला हातात पैसे म्हणजे पॅकेट पकडायचं नसेल तर आतून पिशवीला पण आपण तसं पॅकेट लावू शकतो. ती पण एक छान यूजफुल आयडिया आहे. तर इथे बघा पर्सला कसं लावून घेतलेलं आहे मी. तर आतून म्हणजे पर्सला तुमच्या कप्पा वगैरे नसेल तर बघा मस्त आहे ना आयडिया. आता तुम्ही आजपासून कधीही पॅकेट फेकणार नाही. आपण दागिने घेतो त्याचं पॅकेट फेकल्याच जातं, त्याचा काही यूज होत नाही. तर कसं असं यूज करू शकता. कशी वाटली माझी आयडिया नक्की मैत्रिणी मला कॉमेंट करून सांगा. आणि समजा तुम्ही टॉप घातला आहे, कुर्ती घातली, समजा स्वेटर वगैरे काही घातलेलं कपडा असेल, त्याला खिसा नसेल तर नक्की तुम्ही इथे पण पॅकेटचा वापर करू शकता. तर बघा मी कसं लावायचं तुम्हाला दाखवते. आतून लावायचं म्हणजे कळणार पण नाही की तुम्ही आतमध्ये पॅकेट लावलेलं आहे कपड्याच्या. तर इथे बघा मी तुम्हाला लावून दाखवते. आणि मैत्रिणी तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला एक कॉमेंट करून म्हणजे सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका मैत्रिणी. तर बघा इथून आतून पण आपण असं याला लावू शकतो, कपड्याला पॅकेट लावू शकतो, तेही कळणार नाही तुम्हाला, म्हणजे कोणालाच कळणार नाही की आतमध्ये पॅकेट आहे. म्हणजे हातात पकडण्यापेक्षा ही मस्त अशी आयडिया आहे. आपल्या कसं दुसरं पर्स असते हातामध्ये, मोबाईल असतो, तर समजा आपण असे पटकन खोलून पैसे देऊ शकतो. तर नक्की नक्की कॉमेंट करा कसा वाटला माझा हा व्हिडिओ तुम्हाला. takau pasun tikaau म्हणजे छान आयडिया आहेत अशा. तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर इथे बघा पर्सला पण आणि सेम असंच तुम्ही कपड्याच्या थैलीला पण लावू शकता. समजा आपण मोठी थैली असेल आपली कपड्याची, भाजीची थैली असेल, त्याला पण आतून असं तुम्ही पॅकेट लावू शकता. तर बघा मी तुम्हाला 3 आयडिया दाखवला. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.